नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक आत्ताचीच एक अपडेट समोर येते, एक ब्रेकिंग बातमी सध्या समोर येते. धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस स्वतःहून गुन्हा दाखल करणार आहे. देशमुख हत्या प्रकरणात आणखी एक F I R दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पोलिसांच्या तपासात नवीन माहिती समोर येणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माजी मंत्री असताना सातपुडा बंगला या ठिकाणी जे मीटिंग्ज घडल्या होत्या, ज्या मीटिंग झालेल्या होत्या, त्याचे C C T V footages हे यामध्ये असणार असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जाते. त्याचबरोबर पुरवणी आरोपपत्र देखील दाखल होण्याची शक्यता आहे आणि आणखी एक F I R police वाढीव F I R या ठिकाणी दाखल करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यामध्ये आरोपींना पळून जाण्यास मदत करणं, आरोपींना गाड्या पुरवणं, त्याचबरोबर आरोपींना मदत करत असताना पैशांची मदत कुणी केली आहे किंवा कशा पद्धतीनं त्यांना मदत केली जाते या सगळ्या गोष्टींची माहिती त्यामध्ये असण्याची शक्यता आहे. त्यापर्यंत गुन्हा झाल्यानंतरही तो पोलिसांपासनं लपवून ठेवणं, पोलिसांपर्यंत जाऊ न देणं, तसेच या दोषारोप पत्रामध्ये सतरा फोन कॉल आणि त्याचे तपशील हे दाखवणं किंवा जो मोकारपंथी नावाचा ग्रुप आणि या ग्रुपवरती जो व्हिडिओ कॉल करण्यात आलेला होता त्या प्रकरणातले काही फोटोज हे समोर आले आहेत, त्यातले आणखी काही व्हिडिओज आणि फोटोज हे समोर येण्याची शक्यता आहे. त्या नवीन दोषारोप पत्रामध्ये, नवीन एफ I आरमध्ये ते दाखल होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे निश्चितच या संपूर्ण प्रकरणामध्ये आता मोठा अपडेट आलेला आहे आणि हा अपडेट कुणाकुणाला अडकवणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. एन डी टी व्हीचे राहुल कुलकर्णी सरांच्या माध्यमातून ही बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. तर मंडळी, ही संपूर्ण माहिती एन डी टी व्हीवरती सविस्तरपणे दाखल करण्यात आलेली आहे, देण्यात आलेली आहे. तर या नवीन एफ I आरमध्ये मंत्री, माजी मंत्री हे अडकण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता निर्माण झालेली आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.